हाय गाईस, आणि आता संध्याकाळचे 7:30, जस्ट रेडी झाली. प्रियासुद्धा आले आणि आम्ही चाललो आता दातिवलीला. दातिवलीला रुनिताच्या आज पापड्या आहेत, तर बघूया आता पापड्यांना जाऊन तिकडे किती एन्जॉय करणार आहोत. आणि हाय गाईस, आणि आता वाजलेत रात्रीचे 8 आणि जस्ट आम्ही दातिवलीला आलो आणि अचानक मध्ये प्लॅन झाला. सर्व सर्व प्लॅन ब्लिंक इथं अचानक येऊन बदलले आमची आणि मस्त आम्ही नऊवारी लुक केले, साडीचाच केला. तर बघूया आता कोणी कोणी नेसले आहे, तुम्हाला बघायला भेटेल.
वर कुठे दया पाटील जाता मानले.
मंडपाचे पुरले दारी आंब्या बांधिली तोरणा, तोरणाचे माती कनगे भरावा कन्यावे टाकावा, डपट चेले चेलेवे मांडावा, पोरद्याचा जाता चेल्यावे मांडावा, पोरद्याचा जाता जात्याना लावावे हळदी कुंकवा जात्याला बांधावा आंब्याचे तोरे तिलना चांदोलो जाता गे कुरलीचा कोटा गे आवलीचा जाता गे कुरलीचा कोटा गे आवलीचा पेरवा गे भवरीचा दला गे दवरीचा पेरवा गे भवरीचा दला गे दवरीचा बारीको दलानो घरचे देवाचे बाराजेचा बारीको दलानो सर देवांचे बाराजेचा बारीको दलानो गाऊ देवाचे बाराजेचा बारीको दलानो वैरी देवांचे बाराजेचा बारीको दलानो वाघ्या मुरल्यांचे बाराजेचा बारीको दलानो खंडोबा देवांचे बाराजेचा बारीको दलानो वाऱ्या पाण्याचे बाराजेचा बारीको दलानो दर्या देवाचे बाराजेचा बारीको दलानो चिरे देवांचे बाराजेचा बारीको दलानो रामदेवांचे बाराजेचा बारीको दलानो बाप देवांचे बाराजेचा बारीको दलानो गणपती देवाचे बाराजेचा बारीको दलानो शंकर देवाचे बाराजेचा बारीको दलानो दत्त देवांचे बाराजेचा बारीको दलानो हनुमंताचे बाराजेचा बारीको दलानो विठोबा देवांचे बाराजेचा बारीको दलानो कृष्णा देवाचे बाराजेचा बारी कोदालानो. शाई बाबांचे बाराजेचा बारी कोदालानो दालानो. सद्गुरु देवांचे बाराजेचा बारी कोदालानो. भोगेश्वर देवा बारी कोदालानो. बारी कोदालानो. कालूबाई गे बाराजेचा बारी कोदालानो. पाचवा बसा का सगळा? लावा पाच जण कोण? बारी कोदालानो. दुर्गा आई गे बाराजेचा बारी कोदालानो. करोल्या आई गे बाराजेचा बारी कोदालानो. उमराई गे कोदालानो. वज्राबाई शीतला देवी गे बाराजेचा बारी कोदालानो. सीताई गे बाराजेचा बारी कोदालानो. एकवीराई गे बाराजेचा बारी कोदालानो. काय मान काय गे बाराजेचा बारी कोदालानो. सत्यासरांचे बाराजेचा बारी कोदालानो. लक्ष्मीबाई गे बाराचा बारी कोदालानो. जरी म्या घरी लेकी त्यांच्या घरी ना पिठा कान ते ग.
यो vlog वाला यो.
राजेश्वर म्या घरी लेकी.
बेबी पाणी, बेबी.
किती जेवीला गोतो, जेवीला 160, नयाल डालीचा कोनो.
रवींद्र बाबू महाराजा किती गो जेवीला गोतो जेवीला शंभर साठो लागतो जेवीला शंभर साठो जेवीला शंभर साठो नया.
ब्लॉगर झाले फोटोग्राफर.
हाय गाईस, आणि आता रात्रीचे 11 जस्ट आलो, फ्रेश वगैरे झालो, मस्त मस्त मजा केली पापड्यामध्ये. सर्व भेटले वगैरे, एन्जॉय केला आम्ही मस्त. आणि उद्या आहे हळद रुनिताची, तर उद्या तर फुल धमाल करणार आहोत. तर भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला तर बाय बाय, गुड नाईट.